तुम्ही वाजवू नका, ते तिथं वाजायचं बंद झालं की समजतं ह्या अँगलला आहे.
परत स्टार्ट स्टार्ट करा. एक परत मला का सापडते?
काय करू नाही आता बरं का.
त्याला डा उजवा हात, डावा हात द्या त्याचा.
ती बघते डायरेक्ट मामा साथ. हा, ह्यांचा डावा हात करा.
त्याला डावा हाताने करा. हा, हिले ओळखते उजव्या हाताला.
नको नको, आता नको, डाव्या नको.
वा, जरा मला मिक्स करू द्या इकडे तिकडे.
वहिनी साईडला सोडू नको.
मी नाही सोडत, मी कुठे एका जागा सोडणार.
हे मला परत सापडला का?
एकदा तरी वहिनी अरे
काय?
अगं मी आता काय खरं नाही आता, महेश
बरं,
ए चला, असू द्या
लावतो
एकदा दोन सापडणार.
म्हणा, कुठं जरी गावली तर चालतीये.
चालते का? बरं चला, जाऊ दे आता, झालं.
सुपारी टाक.
बस.
झालं की आता.
थोडं थोडं सापडत नाही.
बघा बघा दोघं जण टकरू.
चल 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 चल.
थांबा, अगोदर त्यांना हात घालू द्या.
धरा की तुम्ही हात वर.
नाही, तिला सापडणार आज.
मामी फिरवा की हात. सापडली.
आज तिला सापडल्या.
भाऊजी हेच करत होते वाटतं पाण्यात.
सापडली सापडली तिला, आता संपलं ना काय?
हा, सापडली. चला, एकदा तरी सापडली ना, बस आता चला.
सापडली, एकदा तरी सापडली. हा, शांत बसले.
हा, मग मामा शोधाय नको लावाय मग.
त्यांची तर काम आहे ती पहिली.
हा, सोडा. फारच केली मोठी.
ते कोणी बोलायचं नाही आता अजिबात.
कोणता नाही, इकडे आहे. चला आता झालं. काय काय केलं आम्ही?
काय काढला की बघाचा व्हिडिओ.
मजा येते.
होय, बरं चालतंय. बरं धरा आणखी एकदा जवळ
नाही, असू दे आता. बरं, हा, तू व्हिडिओ बघा, तू नको हे बघू नको.
थांबा थांबा, येते.
बंद करणे, सेटिंग नाही करायचं.
हा, सोडा.
संगीता त्याला तयार आहे. कुठं आहे त्या?
मामी कधी आले? आताच आलात काय? आ, म्हणलं येत आहे का नाही, आम्ही केली सुरुवात.
हा, उघड दाखव.
मामीला नको का?
हो, गेलता दोघ जण. मी वहीच लावती.
घट्ट पकडाव.
बस, बसा खाली, सोडा. गेलता ना टाकाय?
चार वाजता आहे.
अरे मामा चांगला हुशार आहे की.
काय असं
अंदाज म्हणजे लागले आपली गोळी बारीक.
हा.
अंदाज म्हणजे हा बोलल्याला वहिनी लावते, त्यामुळे
हा, चल धर आणखी एकदा.
नाही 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 जमत.
दाजींना कळलं.
खरं नाही बघितलं.
काय बोलला होता तो? वहिनीच लावते का मग?
नाही नाही, ते नाही ऐकलं मी, खरंच नाही.
कोण म्हणलं होईल?
हे काय?
हा, वहिनीला घेऊन हाताने.
नका.
हा.
काय?
दोघांचा फोटो बी निघाला पाहिजे हा.
नको टोच, नको टोच, टोच नाही.
नका बिका लावा जरा.
चालू आहे ना व्हिडिओ?
नको टोच नाही करायचं. एवढं इजी
काटा देऊ, काटा टोचला.
पिन टोचवायची असली तर पण दोन हात आहेत ना.
एवढं इजी.
हा.
नसते सुटत.
टायमिंग लावा मोबाईलवर.
काढायला
अंगठी नसती काढली
बघू किती वेळाने सुटते.
सोडल माहीत हळद आता
दोन्ही हाताने सोडते.
बापरे. जोर लावा लावा लावा
नाही नाही, वाचलं वाचलं.
सुटली सुटली सुटली.
जोर लावा.
लावा लावा लावा.
लावा ताकद.
वडा. टाका सोडून.
हा.
हा, सुटली सुटली आता.
काय बाई, एवढी वहिनीलाच प्रोत्साहन देते ते, भावाला कोण
सुटला.
हा.
प्रोत्साहन द्यायला?
नाही नाही सोडत हा.
आता भावाला तर एका हातात खोलायचे भावाचं.
नाही सोडत हा. हम्म. हा.
अरे बापरे, घट्ट धरलंय.
अरे सोड की, जाऊ दे, चल.
सोडा का? सोडू का?
हा?
सोडू.
नको.
काय रे?
सोड म्हण मग सोडतो.
अयो.
एका हाताने काढायची असते, तशी नाही काढायची, पाठीमागून काढायची असते.
बोट बोट बोट.
ए लागा तू गप की.
हा, बरोबर.
काय उगाच तुम्ही येड्यात करताय?
अरे बोट कशी होते मग?
मग सांगाय नको आमच्या भावाला.
गप, काय व्हायचं होऊन
निघले निघले.
निघली.
हा.
हा, तशीच काढायची असते.
निघणार.
चिटिंग करते ते, या दोघींना
इकडून जोर लावा जरा त्या.
दाबून धरा.
लांब बसवा.
हा, दाबून धरा, दाबून धरा, जोर लावा.
या दोघींना आत टाका घरात.
नाही रे, सांगतोय फक्त आम्ही.
दोघी सांगते ते.
नसती निघत.
निघली निघली निघली.
निघली होय.
हो, इकडं आली बरं.
हा? वहिनी सोडू नका तास भर तर.
अजिबात सोडून घट्ट पकडा.
बरं, इकडं हा.
ए, हात नाही लावायचा.
हा, दोन.
हात नाही लावायचा.
हळूच लावतोय.
सापडते का नाही?
हो, स- हे काय सापडली, आली खाली.
हा.
खाली वर करतात काय, आली खाली.
आणि कधी सापडली या?
मांडी हात देऊ नका त्यांच्या अजिबात, साईडला धरा.
नाही आली खाली.
मग साईडला धर.
तिकडे नाही कुठं बी.
तुमच्या पण मांडीवर ठेवू नका.
तुमच्या पण नका धरू मांडीवर हात.
सोडून सोडा सोडा.
नाही जात. हा?
नाही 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 नाही.
नसती सुटत आता महेश.
मग सोडलं असतं तर काय झालं असतं?
नाही सुटल सुटल सुटणार. सुटली.
मग सुटणार. ते अर्ध काम
दुखत असलं तर सोडून टाका उगाच.
अरे अंगठी कुठे गेली? सापडत नाही खरंच.
आम्ही काय चांगलं जोर लावतो.
हाय का नक्की?
आहे ना नक्की?
आहे आहे.
नाहीतर पडायची फुकायची.
नाही, सर, सापडत नाही. आहे का नक्की? आहे आहे आहे, हा सापडली सापडली सापडली.
बघू, दाखव बरं आहे का?
नको नको, काय नको आहे.
नको नको, म्हणजे दादा उचललेले.
दोन आहेत, दोन ठेवल्यात आम्ही.
आले आले.
हो, काही एक तर इकडच आहे. वहिनीला बाई जाबायची लय माया यायला लागले
निघली.
बस.
आपल्याला.